साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती लोहा तालुक्यातील कापसी खुर्द साठेनगर येथे मोठ्या उत्साहाने आम्ही साजरी केलेली आहे. जयंती मंडळाचे अध्यक्ष देवीदास बळीराम बाळे, जयंती मंडळाचे अध्यक्ष गणेश शामराव रेडे आणि आम्ही येथे दरवर्षी जवळपास तीस वर्षापासून आम्ही लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची अ, जयंती साजरी करत आहोत. आणि आम्ही समाजामध्ये एक संदेश चांगला म्हणून शासकीय कर्मचारी आमच्या गावातून जवळपास दहा एक लोक लागलेले आहेत, त्यांचा विशेष सत्कार ठेवून आणि ध्वजारोहण करून छोट्या छोट्या पहिली, दुसरी ते चौथी, पाचवी पर्यंतच्या लेकरांचं भाषण ठेवून त्यांना पेन वहीचं वाटप करून अशी जयंती साजरी करून सर्व समाजाचे लोक ध्वजारोहण गावातील सरपंच शांताबाई मारुतराव कापसे यांच्या हाताने करून सरपंच प्रतिनिधी, सर्व पोलीस पाटील, प्रतिष्ठित नागरिक दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही स्वागत साजरी केलेली आहे. आणि आमचा यापर्यंत याच्यानंतरचा अजेंडा असा असेल की लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न मिळावा याच्यासाठी आमचे प्रयत्न असतील. तरी कापसी खुर्द जनतेकडून मी पुनश्च अशी अ, विनंती करतो की दरवर्षी अशीच जयंती साजरी होत आहे आमच्या इथं. वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आम्ही जयंती साजरी करत होतो. कधी अ, रक्तदान करून करत असतो, कधी कॅम्पस लावून करत असतो आरोग्याचे वेगवेगळ्या पद्धती. आणि प्राध्यापक रामचंद्र भरांडे यांच्या नेतृत्वाखाली मी तालुका अध्यक्ष या नात्याने गोविंद रेडे राबवत आहे जयंती. आणि येथे येथे सर्व समाज बांधव आम्ही दरवर्षी एकोप्याने संघटित होऊन साजरी करतो, सर्व समाजाचे लोक. तरी एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपितो.